जितू सावंत, जितेंद्र सावंत आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून आणि लिंब ग्रामस्थांच्या सहकार्यातनं आज हा बैलगाडी शर्यतीचा अड्डा या ठिकाणी पूर्ण झालाय. या शर्यतींच्या अड्ड्यासाठी माझं नाव खरं म्हणजे बाबाराजे केसरी 2025 सर्व माझ्या तरुण मित्रांनी बघितलं. आपल्या जिल्ह्याला बैलगाडी शर्यती ग्रामीण भागामध्ये बैलगाडी शर्यत म्हटलं की अपूर्व उत्साह मुलांमध्ये, बैलगाडी मालकांमध्ये असतो आणि आज तोच उत्साह या ठिकाणी या शर्यतीत पण बघायला मिळतोय. मध्यंतरी काही वर्ष काही संघटनांमुळे या शर्यतींवर बॅन आला होता, पण त्या ह्याच्यामध्ये सुद्धा सर्व बैलगाडी शर्यत जे मालक, चालक सगळे यांनी भरपूर प्रयत्न केला. शेवटी सरकारनं तो बॅन उठवला. कोर्टामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं आपली बाजू मांडली गेली आणि तो बॅन उठला. आज महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बैलगाडी शर्यत ही फार जोमानं चालू आहे. लिंब सुद्धा हे मोठं गाव आहे आणि इथं सुद्धा ही स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात होते. मी जितेंद्र सावंत, जे सरपंच ॲडव्होकेट सोनमळे आणि सर्वच संयोजक जितू सावंत मित्र समूह यांचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय सुंदर नियोजन केलंय. दरवर्षी अशा पद्धतीने हा कार्यक्रम जितेंद्र सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भरवावा. माझं सहकार्य कायम राहील हे या निमित्तानं माझ्या सर्व तरुण मित्रांना मी सांगू इच्छितो आणि आलेल्या सर्व चालक, मालक सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शर्यती यशस्वी केला त्याबद्दल त्यांचा आभार मानतो.
बाबा, आपल्याकडे मुंबईतलं शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. आपण बांधकाम मंत्री म्हणून पद स्वीकारलं आहे. हे कधीपर्यंत आपण याकडे पाहता पूर्ण होण्याचा मार्ग?
जे शिवाजी पार्कवरचं जे स्मारक आहे ते त्याला खालच्या बाजूला थोडंफार काही ठिकाणी क्रॅक गेले होते. त्याचबरोबर थोडा रंग वगैरे त्याचा उन्हामुळे डल पडला होता. त्यामुळं खरं म्हणजे हे स्मारक बीएमसीच्या ताब्यातलं आहे, हे बांधकाम विभागाच्या ताब्यात नाहीये. पण मी काल सुद्धा सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, त्यामुळे आम्ही बीएमसी करणार का आम्ही करणार हे बघणार नाही. मी कालच माझ्या मुंबईतल्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की जाऊन बघून या, जे काही करणं डागडुजी किंवा रिपेअर जे ते करणं गरजेचं आहे. ते आपल्याला करायला लागलं तर आपल्याकडनं करा, बीएमसी जर करत नसलं तर. आणि बीएमसीला पण मी सूचना तिथं मुंबईतनंच दिल्या होत्या की बाबा त्यांनी पण लक्ष घालावं.
त्यामुळं लवकरच ती डागडुजी जी आहे तिथं थोडं थोडं, खरं म्हणजे मला जे सांगण्यात आलं की तिथं जी मुलं क्रिकेट खेळतात, म्हणजे ग्राउंड आहे त्यामुळे मुलं क्रिकेट खेळतात, आणि त्या ठिकाणी काही वेळेला बॉल वगैरे लागून, म्हणजे सीझनचा जो सीझन बॉल असतो तो लागून त्या स्मारकाचं थोडं नुकसान झालंय असं हे आहे आणि ते दुरुस्त करून घेण्याच्या सूचना दिल्या.
त्याला जोडून आहे की समुद्रातलं छत्रपतींचं स्मारक अद्याप त्याचं काम
त्याचं पण PIL काही लोकांनी कोर्टामध्ये केलं होतं. हे दुर्दैवाची गोष्ट आहे की अशी लोक महाराष्ट्रात राहतात आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आणि स्मारकाला विरोध करतात. हे खरं म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. सध्या ते कोर्टामध्ये सगळं न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यात सुद्धा राज्य सरकार हे करण्याच्या दृष्टीनं पॉझिटिव्ह आहे. लवकरच कोर्टामध्ये जे काही माहित्या वगैरे देण्यात आहे ते दिलं जाईल आणि कोर्टात एकदा या सगळ्यांचा PIL जो माहिती आहे तो की काम सुरू होईल.
Okay, thank you.